मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर टीका करणाऱ्या मनोज जरांगेंविरोधात भाजप नेत्यांचा संताप. जरांगेंची वळवळणारी जीभ हातात काढून देऊ, नितेश राणेंचा इशारा. तर ओघात काही बोललो असल्यास शब्द मागे घेतो, जरांगेंची माफी. ओबीसीतून आरक्षण न दिल्यास सरकार उलथवून टाकणार, मनोज जरांगेंचा इशारा. तर जीव गेला तरी ओबीसीतून आरक्षण घेऊ देणार नाही, लक्ष्मण हाकेंनी ठणकावलं. प्रांजल खेवलकर प्रकरणी रोहिणी खडसेंचा पाय खोलात. रोहिणी खडसेंनी पुरावे नष्ट केल्याचा पोलिसांना संशय. सह आरोपी करण्याच्या पोलिसांकडून हालचाली सुरू. एकनाथ शिंदेंच्या अखत्यारीतील नगरविकास विभागावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची नाराजी. केंद्र सरकार प्रायोजित योजना प्रभावीपणे राबवण्यात अपयशी ठरल्यानं फडणवीस नाराज. मंत्री नितेश राणेंकडून वराह जयंती साजरी. चेंबूरमध्ये समर्थकांसह वराह पूजन आणि आरती. तर शेतकऱ्याच्या शत्रूचं पूजन करणं म्हणजे शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं, आमदार अमोल मिटकरींची टीका. पुढारी न्यूजच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त मुंबईमध्ये महासमिट. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या हस्ते उद्घाटन. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह उदय सामंत, आदित्य ठाकरे, छगन भुजबळ आणि शशिकांत शिंदेंनी मांडली नव्या महाराष्ट्राची रूपरेषा. महाराष्ट्रातले रस्ते वर्षभरात अमेरिकेपेक्षा चांगले बनतील, पुढारी न्यूजच्या महासमिट सोहळ्यात नितीन गडकरींची ग्वाही. मुंबई गोवा महामार्ग येत्या डिसेंबरपर्यंत पूर्ण होणार, गडकरींची नवी डेडलाईन. जावेद मियांदाद घरी आला तरीही पाकसोबत क्रिकेट खेळणं योग्य नाही, pudhari news महासमिटमध्ये आदित्य ठाकरेंची स्पष्ट भूमिका. मुंबई विकणाऱ्यांशी हात मिळवणी नाही, आदित्य ठाकरेंनी फेटाळली मुख्यमंत्र्यांची ऑफर. अमित साटम मुंबई भाजपचे नवे अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांची घोषणा. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपचा महत्त्वाचा निर्णय. मतचोरीवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये पुन्हा जुंपली. मतचोरीचा मुद्दा मांडल्याबद्दल राज ठाकरेंचं स्वागत, संजय राऊतांचं वक्तव्य. तर राहुल गांधी सिरियल लायर, मुख्यमंत्री फडणवीसांचा पलटवार. डीजे ऐवजी बाहेरगावचे भारी बँड लावा, पैसे कमी पडले तर माझी बॅग उघडीच आहे, मंत्री संजय शिरसाटांचं मिश्किल विधान. तर त्या बॅगेत जनतेचे लुटलेले पैसे, राऊतांची टीका. मंत्री संजय शिरसाट यांच्या विरोधात आमदार रोहित पवारांनी सादर केले बॅग भरून पुरावे. सिडकोमध्ये 5,000 कोटींचा जमीन घोटाळा केल्याचा आरोप. मुख्यमंत्र्यांच्या आव्हानानंतर पवारांनी दिले 12,000 पानांचे पुरावे.
पुण्यामध्ये गोरक्षकांनी केलेल्या हल्ल्यानंतर खोतांचं पोलीस ठाण्यासमोर आंदोलन. मुख्यमंत्री कार्यालयाच्या मध्यस्थीनंतर खोतांचं आंदोलन मागे. म्हशीवरून नितेश राणे विरुद्ध सदाभाऊ खोत यांच्यात वादाची ठिणगी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पदवीधर पदवीशी संबंधित माहिती उघड करण्याचा आदेश दिल्ली हायकोर्टाकडून रद्द. केंद्रीय माहिती आयोगानं दिला होता आदेश. दिल्ली विद्यापीठाच्या याचिकेनंतर हायकोर्टाकडून आदेश रद्द. दिवंगत माजी आमदार PN पाटलांचे चिरंजीव राहुल पाटील यांचा राष्ट्रवादीत प्रवेश. अजित पवारांनी केलं पक्षात स्वागत. मद्यविक्रीमध्ये नेत्यांचेच प्याले काठोकाठ. 30% परवान्यांचा भाजपा आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांना लाभ. महसूल वाढवण्यासाठी राज्य सरकारकडून नव्यानं 328 मद्यविक्री परवाने देण्याची घोषणा. गणेशोत्सवानिमित्त हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देणाऱ्या अथर्व सुदामेंच्या रीलवरून नवा वाद. प्रचंड ट्रोल केल्यानं सुदामेंनी रील केलं डिलीट, माफीही मागितली. मुंबईच्या राजाची पहिली झलक समोर. झलक पाहून गणेश भक्त भारावले. राजाचा दरबार सजला.